नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी तुमच्या गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी पत्र लिहून सही करून हे आमच्या गावात राहत नाही यांना नोकरीवरून काढा असं लिहिल्यावर आमचे व्हिडिओ त्यांना एक पत्र देतात तुम्हाला तीन दिवसाच्या आत इथं राहायला जावा लागेल नसता तुमच्यावर आम्ही शिस्तभांगाची कारवाई एक वेतनवाढ तीन वर्षाची का रोखू नये अशी शोकवत जाते जर त्यांनी ऐकलं नाही तर दुसरी इंटिमेशन जाते आणि तिसऱ्या वेळेला त्यांना नोकरीवरन वर्षभराच्या आत काढण्यात येत तुम्हाला सांगतो मी ये ना ऐका ऐका संभाजीनगरून पळत पळत येतील पण नोकरी नाही सोडणार <laughs> <laughs> नोकरी भेटताना माणूस काय म्हणतो पाकिस्तानच्या बाउंड्रीवर त्या साहेब पण नोकरी द्या नोकरी भेटली की असे चालेल सुट्ट्या काम नाही करायचं आपलं काम नाही करायचं गंभीर गोष्ट आहे तुमच्यावर आहे तुम्ही मला प्रश्न विचारला की ना मी तुम्हाला माझा माझं सांगितलं काय मी करू लागलो आमसभेत ठेवू लागलो सडक बनवलो गाव पेण्याचं काम आहे राईट टू एज्युकेशन याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला जितके अधिकार नाहीये तितके अधिकार तुमच्या गावाला आहेत गावाला आहेत नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका